नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान धन धान्य कृषी योजनेत अंतर्गत केंद्र सरकारने एकोणतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांतील शंभर कृषी जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. यात महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा तर उत्तर प्रदेशातील बारा जिल्ह्यांचा समावेश केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनधान्य योजनेअंतर्गत समाविष्ट असलेले जिल्हे कोणते व योजनेचा मुख्य उद्दिष्ट जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता, कर्जाची कमी उपलब्धता या घटकांवर आधारित धुळे, पालघर, रायगड, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, बीड, नांदेड, चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. शेतमाल उत्पादकता वाढवणे, पीक विविधता आणि शाश्वत शेती पद्धतींचा अवलंब करणे, पीक काढणीनंतर साठवणूक सुविधा उपलब्ध करणे, सिंचन सुविधा आणि शेतकऱ्यांसाठी कर्जाची उपलब्धता सुलभ करणे व शेळीपालन आणि कुक्कुटपालन यासारख्या व्यवसायांसाठी प्रोत्साहन देणे असा पंतप्रधान धनधान्य योजनेचा उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा शेती विकास योजना तयार केली जाईल. अकरा विभागांच्या छत्तीस योजना एकत्रित केल्या जातील. यातून एकोणीस योजना कृषी व शेतकरी कल्याण विभागाशी संबंधित असून पंतप्रधान धनधान्य योजनेमार्फत एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.